विवाहित महिलेला लग्नाचे अमिष दाखवून शारीरिक संबंध पोलिसांनी गुन्हा दाखल करत केली आरोपीला अटक नवी मुंबईतील कळंबोली येथील विवाहित महिलेला लग्नाचे दाखवून शारीरिक संबंध प्रस्थापित करून फसवणूक केल्याप्रकरणी बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता शारीरिक संबंध प्रस्थापित केल्यानंतर लग्नासाठी नकार देऊन पीडित महिला आणि तिच्या मुलाला जीवे ठार मारण्याची धमकी आरोपीकडून देण्यात आली होती पीडित महिलेने कळंबोली पोलीस ठाण्यात तक्रार केली असता पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीसला सी आर नंबर दोनशे दोन ऑमिट दोनशे पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम एकोणसत्तर तीनशे एकोणतीनान्वे गुन्हा दाखल झालेला आहे यामध्ये यातील जी पीडित आहे तर तिला वेळोवेळी लग्नाचा आमी स्थापून वेळोवेळी वेड़ वेगवेगळ्या वेड़ ठिकाणी तिच्यासोबत यातील आरोपी त्यांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले त्याचप्रमाणे तिला व तिच्या मुलाला त्या ठिकाणी जीवे मारायची धमकी दिली त्या अनुषंगाने आपण कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला होता यातील आरोपी त्याला आपण अटक केलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कस्टडी आहे त्यातील महिला जी आहे तर ती विवाहित होती बाबत ती विवाहित असतानाच तिच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत त्याने लग्नाचा आम्ही दाखवून त्याच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले होते त्या अनुषंगाने आपण पुन्हा नागरिक